ज्या ahilya nagar महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा म्हणून महापौर होता तिथे आज शिवसेनेची गळती सावरायला वरून आणि स्थानिक पातळीवरून सुद्धा कुणीही पुढे येत आहे असं चित्र फारसं पाहायला मिळत नाही. शिंदेच्या शिवसेनेची म्हणून अशी ताकद नाही, पण शिंदे साहेबांचं वलय आहे. थोरात साहेबांना त्यांचाच बालेकिल्ला कसा वाचवायचा याच्यासाठी त्यांना सगळं तिथे कॉन्सन्ट्रेशन करावे लागेल. डॉक्टर सुजय Vikhe-Patil हे अजूनही त्यांचा दक्षिणेतला म्हणजे ahilya nagar लोकसभा मतदारसंघातला पराभव विसरलेले नाही. बहुतांश नगरसेवक हे eknath shinde यांच्या शिवसेनेत जातील, त्याच्यामुळे कयास असा लावला जातो आहे की त्यांना जेवढे सुईचे शिंदे गट आहे तेवढा सुईचा भारतीय जनता पक्ष नाही. महायुती अक्षरशः एखाद्या तुफानाप्रमाणे या निवडणुकीत उतरेल असं सध्याचं चित्र आहे.
नमस्कार, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. अहमदनगरमध्ये म्हणजे आत्ताच्या अहिल्यानगरमध्ये काही उद्धव ठाकरेंच्या माजी नगरसेवकांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाय, तर आणखी काही पदाधिकारी जाण्याच्या मार्गावर आहेत, काही जण भाजपच्या संपर्कात आहेत असं बोललं जात आहे. अहिल्यानगरच्या राजकारणात याचे अर्थ काय आहे यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत दैनिक सकाळ शिर्डीचे ज्येष्ठ पत्रकार Satish Vaijapurkar sir. Sir, the politics स्वागत आहे पुन्हा एकदा.
नमस्कार.
तर अनेक भाजपचे नगरसेवक शिंदेच्या शिवसेनेत गेलेत, जे पूर्वी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत होते. काही पदाधिकारी जाण्याच्या मार्गावर आहेत, काही थेट भाजपमध्ये जाणार आहेत असं बोललं जात आहे. अहिल्यानगरच्या राजकारणात याचे अर्थ काय आहेत?
नाही, कोण एक काळ होता की ज्यावेळेस ahilya nagar शहर तिथे आमदार अनिल राठोड निवडून जायचे आणि त्यानंतर जवळपास 15 ते 20 वर्षाचा काळ म्हणजे shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून तर ते अगदी अलीकडे ज्यावेळेस भाजप shivsena युतीचं सरकार पहिल्यांदी देवेंद्रजींच्या काळात आलं तोपर्यंत शिवसेनेचा बऱ्यापैकी ahilya nagar जिल्ह्यामध्ये दबदबा होता. परंतु आता ahilya nagar महानगरपालिकेची परिस्थिती अशी आहे की तिथे जे 69 एकूण नगरसेवकांची संख्या ही 69 आहे आणि परिस्थिती अशी आहे की आता 3 नगरसेवक त्यातले म्हणजे आता माजी नगरसेवक त्यांना म्हणावे लागेल तर ते शिंदे गटामध्ये गेलेले आहेत, म्हणजे शिंदेची जी shivsena आहे त्याच्यामध्ये गेलेले आहेत. आणि जे उर्वरित 24 नगरसेवक म्हणजे एकूण 24 नगरसेवक आहेत शिवसेनेचे, म्हणजे उबाठा सेनेचे, तर त्यातल्या बऱ्याच जणांची इच्छा अशी आहे की त्यांना eknath shinde यांच्या गटा किंवा यांच्या शिवसेनेमध्ये जायचं आहे. त्यांच्यामध्ये एक प्रकारची अस्वस्थता आहे. या सगळ्या मंडळींचं म्हणणं असं होतं की ज्यांना shivsena म्हणजे उबाठा सेना म्हणून लढायचं, तर त्यांना किमान गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पारनेर म्हणजे जी की ahilya nagar तालुका आहे तो त्याचा बराचसा भाग पारनेरमध्ये येतो आणि ahilya nagar विधानसभा मतदारसंघ एक आणि शेजारचा पारनेर विधानसभा मतदारसंघ आहे जिथे की शिवसेनेचं केडर आहे. तर ह्या किमान या दोन जागा तरी तुम्ही सोडू नका असं उद्धवजींना सांगायला इथले सगळे पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी गेले होते, परंतु त्या दोन्ही जागा काही शिवसेनेने लढवल्या नाहीत. त्याचा परिणाम म्हणून एका अर्थाने आता तर इतकं राजकीय परिस्थिती राज्यातली बदलून गेलेली आहे. भाजप फार म्हणजे जवळपास बहुमतात आला आणि आता जर अहिल्यानगरमध्ये आमदार संग्राम जगताप हे अजितदादा गटाचे किंवा त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत आणि त्याच्या जोडीला भाजपचं तिथे भारतीय जनता पक्षाचं केडर आहे. आता प्रश्न असा आहे की ते समीकरण इतकं काही बदललं की आता अलीकडे जर संग्राम जगतापांची म्हणजे ते जिथे आता ते आमदार आहेत तर त्यांची जर काही विधानं बघितली तर ती उघड उघड हिंदुत्वाच्या दिशेने त्यांनी लाईन घेतलेली आहे. मग त्याचा परिणाम असा होईल, जर आमदार संग्राम जगताप आणि भाजप हे जर एकत्र महानगरपालिकेला येणार, स्वाभाविक आहे त्यांची युती आहे, मग अशा परिस्थितीमध्ये उबाठामध्ये राहून आपल्याला कितपत स्पेस मिळेल याची चिंता या मंडळींना पडलेली आहे. त्याच्यामुळे आगामी राजकारणाचा मार्ग सुकर करण्याकरता त्यांच्यामध्ये एक अस्वस्थता आहे, चलबिचल आहे आणि मार्ग सुकर करण्याकरता म्हणून ते माझ्या मते भारतीय जनता पक्षापेक्षाही त्यांच्या दृष्टीने शिंदे यांची जी shivsena आहे ती त्यांना जवळची वाटते आणि त्या दृष्टीने काही हालचाली तिथे सुरू आहेत, हे मात्र वास्तव आहे.
सर, असं बोललं जात होतं की विधानसभेच्या निवडणुकांमध्ये Uddhav thackeray यांच्या शिवसेनेत अस्वस्थता होती. या अस्वस्थतेची कारणं काय होती?
हो, अस्वस्थतेची कारण सर्वात महत्वाची मगाशी मी तुम्हाला सांगितलं की त्यांना या तीन जागा पाहिजे होत्या, म्हणजे जिथे त्यांचं बलस्थान आहे आणि खरोखर होतं ते बऱ्यापैकी त्यांचं अस्तित्व होतं. एक नगर शहर म्हणजे ahilya nagar शहर, ahilya nagar ग्रामीण म्हणजे शेजारचा पारनेर विधानसभा मतदारसंघ, हे दोन मतदारसंघ त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये हवे होते. तसा तिसरा श्रीगोंदा सुद्धा हवा होता, परंतु प्रत्यक्षामध्ये हे दोन मतदारसंघ त्यांच्याकडे न आल्यामुळे त्यांच्या पदाधिकाऱ्यामध्ये मुळात अस्वस्थता होती. आता तर विधानसभेच्या निवडणुकीनंतर मगाशी मी सांगितलं चित्र तर बदललेलंच आहे, परंतु जे एकेकाळी शिवसेनेचं वलय होतं, आता उत्तरेमध्ये, उत्तर ahilya nagar जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे खासदार आहेत भाऊसाहेब वाकचौरे. पण बघा दुर्दैव कसं आहे की त्यांचा पिंड काही शिवसैनिकाचा नाही आणि त्या जिल्ह्यातली शिवसेनेची ही पडझड सावरू शकेल असा त्यांचा पिंड देखील नाही. म्हणजे शिवसेनेकडे जरी खासदार असला उबाठा सेनेकडे, तरी उबाठा सेना सावरू शकेल किंवा तिथल्या पदाधिकाऱ्यांना काही आधार होईल, त्यांचं म्हणणं उद्धवजीपर्यंत हे खासदार घेऊन जाऊ शकतील. कारण याचं मुळातच कारण असं आहे की ते केडरमधून गेलेले नाहीत, ते बाहेरून आलेले आहेत. म्हणजे खासदार जरी असले तरी ज्याला म्हणतो उबाठा सेनेकडे नेतृत्व असं काही राहिलेलं नाही.
सर, तुम्ही म्हणालात तसं आता Uddhav thackeray यांच्या पक्षाकडे नगरसेवकांची संख्या जास्त आहे, बऱ्यापैकी आहे माजी नगरसेवकांची, पण नेतृत्व नाहीये.
हो, महानगरपालिका.
हो, पण नेतृत्व नाहीये, त्याची काय कारण दिसत तुम्हाला?
हो, नाही, नेतृत्व सुद्धा नाही, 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 नेतृत्व सुद्धा आहेत.
म्हणजे नेतृत्वाची
म्हणजे अगदी भगवान फुलसौंदर असतील, अंबादास पंधाडे असतील, हे सगळी मंडळी आहे, जुनीच मंडळी आहे, जाणती मंडळी आहे, ते नेतृत्व पण करू शकतात. पण या नेतृत्वाला जो स्थानिक आधार लागतो, म्हणजे एकेकाळी मी जसं मग सांगितलं अनिल भैया राठोड होते. अनिल भैया राठोडांची खासियत अशी होती की ते संपूर्ण जिल्हा सांभाळायचे. ते जिल्हा सांभाळायचे म्हणजे कसं, राज्यात असायचं काँग्रेसचं सरकार, शिवसैनिक आंदोलन करायचे, हाणामाऱ्या व्हायच्या, भांडणं व्हायची, राजकीय संघर्ष व्हायचे आणि अनिल भैया राठोडांचा संपूर्ण जिल्ह्यात संचार असायचा. मग ते मोर्चा काढणार, पोलीस स्टेशनला जाणार, अन्याय करणाऱ्यांच्या विरोधात धाड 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 बोलणार, तिथल्या शिवसैनिकांना आधार देणार. असं एक खंबीर नेतृत्व जे ahilya nagar जिल्हा सांभाळू शकत होतं, असं नेतृत्व नगर जिल्ह्यामध्ये अनिल भैयांच्या रूपाने होतं. नंतर एक काळ तर असा आला की विखे पिता पुत्र, म्हणजे आता विद्यमान जलसंपदा मंत्री राधाकृष्ण Vikhe-Patil, त्यांचे वडील माजी खासदार कैलासवासी बाळासाहेब Vikhe-Patil हे तर शिवसेनेकडून केंद्रात मंत्री होते. त्यांचे चिरंजीव राधाकृष्ण Vikhe-Patil शिवसेनेकडून राज्यात कृषी, तो सुवर्ण काळ होता, कृषी मंत्री होते. आता त्यानंतर तर एक काळ इतका शिवसेनेचा हे होता की पारनेरचे आमदार विजय आवटे हे सलग 3 वेळा निवडून आलेले पारनेरमधून. इकडे कोपरगावला शुगर लॉबीचे प्रतिनिधी म्हणता येईल त्यांना असे आमदार अशोक काळे हे सुद्धा शिवसेनेतून निवडून आले होते. म्हणजे शिवसेनेत गेले आणि तिकीट मिळवलं, याचं कारण shivsena त्यावेळेस सत्तेत होती, पॉवरफुल होतं, केडर होतं, म्हणून ही बाहेरची मंडळी सुद्धा शिवसेनेत जात होती. कारण बाळासाहेब ठाकरेंचं वलय होतं, गोपीनाथराव मुंडेंचं वलय होतं, प्रमोद महाजनांचं वलय होतं. नंतर भाजप वाढत गेला, shivsena कमी होत गेली. हे जे चित्र राज्यात दिसलं त्याचे पडसाद नगर जिल्ह्यात सुद्धा उमटले. ज्या ahilya nagar महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा म्हणून महापौर होता, तिथे आज शिवसेनेची गळती सावरायला वरून आणि स्थानिक पातळीवरून सुद्धा कुणीही पुढे येत आहे, फारशा काही हालचाली होत आहेत, त्याला यश अपयश काही येत आहे असं चित्र फारसं पाहायला मिळत नाही.
सर, मला शिंदेच्या शिवसेनेबद्दल प्रश्न विचारायचा आहे. अहिल्यानगरच्या राजकारणात शिवसेनेची म्हणजे शिंदेच्या शिवसेनेची ताकद किती आहे? म्हणजे हे नगरसेवक तिकडे चाललेत याचा अर्थ काहीतरी ताकद आहे असा अंदाज बांधून ते चालत असतील. तर अहिल्यानगरच्या राजकारणात शिंदेच्या शिवसेनेची ताकद किती आहे?
नाही नाही नाही, शिंदेच्या शिवसेनेची म्हणून अशी ताकद नाही, पण शिंदे साहेबांचं वलय आहे. याचं कारण असं आहे की अगदी तुम्हाला थोडक्यात सांगतो, नाशिक शिक्षक मतदारसंघाची जी निवडणूक झाली ती ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे लढले, म्हणजे ते स्वतः मैदानात उतरले, स्वतः बैठक घेतल्या. मी हे कायम सांगतो की असा मुख्यमंत्री त्या काळात प्रामुख्याने राजकीय कार्यकर्त्यांनी पाहिला जो कुठल्याही निवडणुकीत आपल्या उमेदवाराकरता जीवाचं रान करतो. हीच परिस्थिती त्यांना इथे अपयश आलं उत्तर नगर ahilya nagar मतदारसंघात. पण इथले जे खासदार होते त्यांचे त्या काळातले, आता ते माजी खासदार झाले, सदाशिव लोखंडे यांच्या विजयासाठी किंवा हे निवडून यावेत यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं. आता इथे त्यांचे दोन आमदार आहेत ahilya nagar जिल्ह्यामध्ये, पण बघा दोन आमदार असे आहेत की ते मूळ जलसंपदा मंत्री भारतीय जनता पक्षाचे राधाकृष्ण Vikhe-Patil यांचे ते निकटवर्ती आहेत. या जागा वाटपामध्ये या दोन सीट शिंदे गटाला गेल्या. तर एक गमतीचा भाग तुम्हाला हसू येईल मी सांगितल्यानंतर, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष शिंदे गटाकडून नेवाशात उभे राहिले विठ्ठलराव लंघे आणि त्यांनी चक्क शिवसेनेचे मंत्री त्या काळातले शंकरराव गडाख यांचा पराभव केला. म्हणजे भाजपचा जिल्हा अध्यक्ष एकनाथ शिंदेकडून निवडून आला. दुसरे आहेत अमोल खताळ. अमोल खताळ हे तर जायंट किलर ठरले. त्यांनी shivsena महाविकास आघाडीचे काँग्रेसकडून जे उमेदवार मुख्यमंत्र्यांची यादी दिली जायची त्याच्यामध्ये ज्यांचं नाव अग्रभागी होतं त्या बाळासाहेब थोरातांचा पराभव करून जे जायंट किलर ठरले ते अमोल खताळ हे देखील जलसंपदा मंत्री भारतीय जनता पक्षाचे राधाकृष्ण Vikhe-Patil यांचे निकटवर्तीय होय. म्हणजे इथेच जर नीट विचार केला आणि आता Vikhe-Patil भारतीय जनता पक्षात आहेत असा जर आपण नीट विचार केला तर म्हणजे इथे 12 पैकी म्हणजे एकूण 12 आहे तर भाजप महायुतीचं स्कोर 10 आहे. त्यातले 2 जे शिंदे गटाचे आहेत ते सुद्धा भारतीय जनता पक्षाचे आहेत, अशी परिस्थिती आहे. इथे काही शिंदे गटाचं म्हणून मोठं वर्चस्व नाही निवडणुकीच्या राजकारणात, पण त्यांचे 2 आमदार आहेत हे वास्तव हे असं आहे.
सर, हे जे काही आता अहिल्यानगरमध्ये पक्षांतर सुरू झालंय ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सुरू झालंय का? म्हणजे इथून पुढे असंच स्थानिक स्वराज्य संस्थांमुळेच पक्षांतर होत जाणार आहे का? आणि एकंदरीतच अहिल्यानगरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वातावरण कसं आहे? वातावरण तापलंय का? राजकीय पक्ष तयारीला लागलेत का? काय दिसतंय तुम्हाला?
हो, 100%. जसं महाराष्ट्रात सगळीकडे आहे तसं नगरपालिका क्षेत्रामध्ये आत्ताशी सुरुवात झाली. महानगरपालिकांमध्ये सगळीकडेच व्यूहरचनेला जमवाजमवीला फौजफाटा जमवायला सुरुवात झाली आहे. तुम्ही जे सांगता ते 100% खरं आहे की आता जे उबाठा सेनेचे तिथे मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे 24 नगरसेवक आहेत, त्यापैकी 3 शिंदे साहेबांच्या शिवसेनेत गेली. आता मुद्दा असा आहे की या मंडळींना जवळचं शिंदे साहेब वाटतात. याचं कारण असं आहे की शिंदे साहेबांची जी shivsena आहे इझी तिथे प्रवेश आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, शिंदे साहेब हे त्यांचा पिंड शिवसैनिकाचा आहे, ते त्यांची आणि यांची नाळ जुळणारी आहे. याच्या उलट भारतीय जनता पक्षात जर जायचं ठरलं तर इथे भारतीय जनता पक्षाचं नगर शहरात केडर आहे, वर्षानुवर्षे काम करणारी नेते मंडळी आहेत. त्यात आता परत नव्याने भारतीय जनता पक्षामध्ये आता ज्यांचं मोठं नाव आहे असे Vikhe-Patil पण आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये जायला हरकत नाही, सत्ताधारी पक्ष आहे असं त्यांनाही वाटत असेल, पण त्यांना जेवढे सोयीचे शिंदे गट आहे तेवढा सोयीचा भारतीय जनता पक्ष नाही. त्याच्यामुळे कयास असा लावला जातो आहे की या उबाठा सेनेच्या नगरसेवकांमध्ये चलबिचल असली तरी बहुतांश नगरसेवक हे eknath shinde यांच्या शिवसेनेत जातील असं सध्याचं चित्र आहे.
तर शेवटचा प्रश्न, आपल्याला काही महिन्यांपूर्वी आधी सुरुवातीला पहिली झाली ती लोकसभा निवडणूक, त्यामध्ये आपल्याला म्हणजे पूर्वीपासूनच बाळासाहेब थोरात विरुद्ध विखे, थोरात विरुद्ध विखे असा जुना सामना आहे.
हो हो
पण तो निवडणुकीच्या वर्षात पहिला जो सामना झाला तो लोकसभेचा, तिथं थोरातांनी बाजी मारली.
हो आहे, बरोबर,
आणि दुसरा सामना झाला तो विधानसभेत, तिथे विखे पाटलांनी बाजी मारली.
हो बरोबर,
आता जो तिसरा सामना आहे तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा असणार आहे का?
हो हो.
थोरात विरुद्ध विखे असा अंक, हा या सामन्याचा अंक, तिसरा अंक आता पाहायला मिळेल का? आणि या तिसऱ्या अंकांमध्ये थोरात कमबॅक करतील असं वाटतं का?
आता या प्रश्नाचं उत्तर द्यायचं म्हणजे थोरात साहेब विधानसभेला पराभूत झाल्यानंतर त्यांच्यामध्ये जी आधी उमेद होती, म्हणजे आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळेल किंवा संभाव्य आपण मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार आहोत, नाही काही तर गेला बाजार आपलं मंत्रीपद नक्की आहे, आपली सिनियरिटी काउंट होते आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाविकास आघाडीचे आपण सर्वमान्य नेते आहोत. हे जे एक त्यांच्या मागे वलय होतं त्यातून त्यांना जी ऊर्जा मिळत होती ना, तर ती आता त्यांच्याकडे राहिलेली नाही.
दुसरी गोष्ट, अमोल खताळ तिथे विजयी झालेले आहेत आणि आता प्रश्न आहे त्यांना त्यांचाच बालेकिल्ला वाचवायचा आहे. याचं कारण Vikhe-Patil अत्यंत आक्रमकपणे संगमनेरवर आपलं लक्ष केंद्रित करतील आणि त्यांचे जे चिरंजीव आहेत डॉक्टर सुजय Vikhe-Patil हे अजूनही त्यांचा दक्षिणेतला म्हणजे ahilya nagar लोकसभा मतदारसंघातला पराभव विसरलेले नाहीत. त्याच्यामुळे आता विषय असा आहे की संगमनेरवर ते इतके जोरदार चालून जातील की त्यांना त्यांचे बालेकिल्ले वाचवता वाचवता त्यांचा स्वतःचाच ते मुश्किल होईल असं आजचं चित्र आहे. त्याच्यामुळे जिल्हाव्यापी राजकारण करायला जर आमदारांची संख्या बघितली तर 12 पैकी 10 आमदार जर महायुतीकडे असतील तर ही आणि महायुती ही एकत्र लढणार आहे. महाविकास आघाडीची तशी परिस्थिती नाही. त्यांच्याकडे एक खासदार आहे, एकही आमदार नाही. म्हणजे दोन जरी त्यांचे आलेले असले तरी तुलनेमध्ये 10 महायुतीचे आहेत. आणि विषय त्याच्यामध्ये त्याहूनही बिकट असा आहे की त्यांचे खासदार आहेत उत्तरेमध्ये, परंतु त्यांच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला रसद पुरवणे आणि ही सगळी मोड बांधणे, त्याच्याकरता आर्थिक नियोजन, कार्यकर्त्यांचं नियोजन करणे, त्याला जे एक निवडणुकीच्या राजकारणाचा पिंड लागतो आणि संस्थात्मक शक्ती लागते ती खात्या खासदार वाकचौरे साहेबांकडे नाही. थोरात साहेबांना त्यांचाच बालेकिल्ला कसा वाचवायचा याच्यासाठी त्यांना सगळं तिथे कॉन्सन्ट्रेशन करावे लागेल. या उलट महायुती अक्षरशः एखाद्या तुफानाप्रमाणे या निवडणुकीत उतरेल असं सध्याचं चित्र आहे. याचं कारण भारतीय जनता पक्षाने अतिशय सूक्ष्म नियोजन करायला प्रारंभ पडद्याआड केलेला आहे. आता येत्या 12 तारखेला तर त्यांचं अधिवेशन आहे, त्याला अमित भाई शहा येत आहेत, JP Nadda येत आहेत, नंतर स्वतः दस्तूर खुद्द आता जे सगळ्यात भारतीय जनता पक्षाचे आजवरचे सगळ्यात लोकप्रिय मुख्यमंत्री devendra fadnavis येत आहेत, त्यांची एक हाती पक्षावर पकड निर्माण झाली आहे, त्यांच्या भोवती पण वलय तयार झालेला आहे. आणि अशा काळामध्ये eknath shinde, अजितदादा पवार आणि देवेंद्रजींचं नेतृत्व आणि ahilya nagar जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण Vikhe-Patil, त्याच्यामुळे हे कॉम्बिनेशन जर जमून आलं तर जसं विधानसभेला चित्र पाहायला मिळालं तसं चित्र न जाणो कदाचित स्थानिक स्वराज्य जरी त्याचे रेफरन्सेस वेगळे असले, तिथले खेळाडू वेगळे असले, तिथले प्रश्न वेगळे असले, तरी आज तरी मला असं वाटतं की महायुतीचं पारडं जड राहील आणि हे सांगायला ज्योतिषाची गरज नाही.
सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात आणि नेहमीप्रमाणे ahilya nagar जिल्ह्यातली इंटरेस्टिंग राजकीय माहिती सांगितलीत. Uddhav thackeray यांच्या पक्षातले काही राजकारणी का सोडून चाललेत त्याचे हे राजकीय अर्थ सांगितलेत. खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. आपले खूप खूप आभार.
नमस्कार.